Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, शत्रुबाधा नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shree swami samarth किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदीचं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही. तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं. तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत. तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजा ही करायची आहे. जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि म्हणूनच सकाळीच आपल्याला ज्या झाडाचं पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे मनी प्लांटचं. vastushastra मध्ये असे म्हटले आहे की घरामध्ये मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते. मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचा स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहेत. गणेश सर्व संकट आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत आग्नेय दिशेला लावावे. असं हे रोप आपल्या घरी लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या पैशाच्या संबंधित समस्या त्या दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. जसजसा वेळ वाढत जातो तसतसं समृद्धी मिळते आणि करिअरमध्ये प्रगती होते. तुमच्याकडे जर मनी प्लांटचं रोप कोणी मागितलं तर त्याला अजिबात देऊ नका. जर तुम्ही कोणाला आपल्या घरातला मनी प्लांटचा वेल दिला तर त्यामुळे शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवाच्या कोपामुळे अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं.
तसेच मनी प्लांटमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते, म्हणून मनी प्लांटचं झाड आपल्या घरामध्ये ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं. vastushastra मध्ये असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी जर आपण मनी प्लांटची पूजा केली किंवा त्या संबंधित काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह व शुक्र ग्रह जो आहे तो बलवान होतो, ज्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश हे मिळू लागतं. तसेच आपल्याकडे धन संपत्तीही येऊ लागते. ह्या उपायाकरता आपल्याला एक मनी प्लांटचं पान हे लागणार. जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावं, कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. आता ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला प्लेट घ्यायची, प्लेटवर हे पान ठेवायचं आहे आणि त्या पानावर आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ आहे ती भिजलेली ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे. तर दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. आता हा दिवा तसेच हे पान घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर आपल्या दरवाजाच्या बाहेर गेल्यावर घरामध्ये जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा जी आपली उजवी साईड असते, बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा आपली जी उजवी साईड असते तिथे आपल्याला हा दिवा आणि हे पान जे आहे ते ठेवायचं आहे. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्या दिव्याच्याच बाजूला आपल्याला ते मनी प्लांटची जी प्लेट आहे ती ठेवायची. संपूर्ण दिवसभर हा दिवा आणि जी मनी प्लांटची प्लेट आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला ती प्लेट तिकडनं उचलायची आणि आपल्याला गोमातेजवळ जायचं. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशाळेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायची, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर जे मनी प्लांटचं पान आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचं, त्यावर जी हरभऱ्याची डाळ आहे तसेच गूळ आहे ते ठेवायचे आणि आपल्या हातातनं गाईला ह्या वस्तू ज्या आहेत त्या खायला द्यायच्या. तसं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ह्या वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची माती उचलून आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपला हात जोडून मनोभावे गोमातेला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.